औषध निरीक्षकाला लाचप्रकरणी अटक, घरझडतीत सुमारे 50 लाखांचा ऐवज जप्त. धुळे, दिनांक 12 मार्च 2025. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांनी औषध निरीक्षक किशोर सुभाषराव देशमुख आणि त्यांच्या साथीदारावर सापळा रचून कारवाई केली. या कारवाईनंतर धुळे आणि जळगाव येथे त्यांच्या निवासस्थानी छापा टाकण्यात आला. या घरझडतीत एकूण 32,05,100 रुपये रोख रक्कम आणि 17,68,850 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 49,73,950 रुपयांचा अवैध ऐवज जप्त करण्यात आला आहे. धुळे येथील एका तक्रारदाराने औषध निरीक्षक किशोर सुभाषराव देशमुख आणि त्यांच्या साथीदार तुषार भिकचंद जैन यांच्याविरुद्ध लाच मागणीची तक्रार दिली होती. या तक्रारीच्या आधारे एसीबीने सापळा रचून देशमुख आणि जैन यांना रंगेहात पकडले. त्यानंतर त्यांच्या घराची झडती घेतली असता मोठ्या प्रमाणावर रोख रक्कम आणि दागिने आढळून आले. जळगाव येथील घरातून 31,30,100 रुपये रोख, 17,46,100 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, 22,760 रुपये किमतीचे चांदीचे दागिने, धुळे येथील घरातून 75,810 रुपये रोख. या प्रकरणी आझादनगर पोलीस स्टेशन धुळे येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता 13 मार्च 2025 पर्यंत पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली आहे. या कारवाईचे नेतृत्व नाशिक परिक्षेत्राच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर आणि धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी करत आहेत.